भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दिसला आव्हाड खान पायतान.
दिसला आव्हाड. अरे या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडची आमदारकी रहित जितेंद्र आव्हाडची आमदारकी रहित.
झालीच पाहिजे.
जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटलमध्ये
दाखल केलेच पाहिजे. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दिसला आव्हाड खान पायतान.
दिसला आव्हाड. दिसला आव्हाड. अरे या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडची आमदारकी रहित जितेंद्र आव्हाडची आमदारकी रहित.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटलमध्ये
दाखल केलेच पाहिजे. काल आपल्या महाराष्ट्रातील मेंटल असलेला जितेंद्र आव्हाड हा व्यक्ती चौदार दळ्याच्या येथे जाऊन, महाड येथे जाऊन मनुस्मृती असलेले त्या यावर बाबासाहेबांचे चित्र असलेलं कागद फाडतो, म्हणजे संविधानाचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करतोय. असल्या ह्या नालायक प्रवृत्तीच्या वृत्तीबाबतीत माननीय शरदचंद्रजी पवार, रोहितदादा पवार, सुप्रियाताई सुळे एकाही शब्दानं काहीही बोलत नाहीत. त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलसुद्धा शांत आहेत. ह्या असल्या प्रवृत्तीच्या आमदारांना पहिल्यांदा हकलपट्टी करावी आणि लोकसभेच्या निवडणुकीत संविधान बदलणार म्हणून बोंबलणारे आता तोंड का बंद करून आहेत याचा आम्ही त्यांना जाब विचारतो. जर याला त्वरित जर हाकललं नाही तर शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र होऊन आम्ही मोठा लढा उभा करू आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यांना सडेतोड उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आम्ही या आव्हाडच्या प्रतिमेला जोडोमारो आंदोलन केले. जर तो सांगलीत आला तर खरोखर जोडोमारो आंदोलन करू, एवढा इशारा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
काल महाड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड अशा विकृत माणसाने महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की शालेय पुस्तकामध्ये मनुस्मृतीमधील काही श्लोक ॲड करणे असा निर्णय झालेला आहे. त्या निर्णयामधला विरोध म्हणून निषेध व्यक्त करण्यासाठी आव्हाड यांनी महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला प्रतिमा त्यांनी फाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. आणि या अपमानाचा निषेध म्हणून आम्ही जितेंद्र आव्हाड यांची प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करून त्यांचा निषेध व्यक्त करत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समस्त देशाची अस्मिता आहे आणि त्यांचा अपमान करणे म्हणजे समस्त देशाचा अपमान करणे, सर्व देशाचा सगळ्या देशाच्या नागरिकांचा अपमान करणे आहे. तरी आम्ही अशी मागणी करत आहे की जितेंद्र आव्हाड यांची आमदारकी महाराष्ट्र सरकारने रद्द करावी. आणि शिवसेना अशी घोषणा करत आहे, जिथे जिथे जितेंद्र आव्हाड विकृत माणूस दिसेल तिथे त्याला जोडं मारण्यात येईल.
महाराष्ट्र. आज राज्य सरकारने जो निर्णय घेतला होता, शालेय पुस्तकामध्ये मनुस्मृतीच्या काही श्लोक जे गाळले होते, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाडसारख्या विकृत माणसाने ते श्लोक असलेले कागद जो फाडून टाकला, त्यामध्ये जो बाबासाहेबांचा अपमान झालेला आहे त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करत आहोत. पण अशा या विकृत माणसाची आमदारकी रद्द झालीच पाहिजे अशी आम्ही प्रशासनाला मागणी करत आहोत आणि त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत व त्यांचा धिक्कार करत आहोत. तर आज आम्ही त्यांना जे जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या बाबासाहेबांच्या प्रतिमेचा जो अपमान केला त्यांच्याबद्दल जोडे मारून आम्ही आंदोलन केले आहे आणि या आंदोलनाचा आम्ही जाहीरपणे कठोरपणे आम्ही निषेध करत आहोत.